गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे शुक्रवार आणि आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि तुम्ही बघितलंच असेल की त्याच्या टोपल्या आहेत वगैरे. तर मी आणि आई आणि मला असं वाटतं की आम्ही काहीतरी सोमवारी गेलो होतो कल्याण मार्केटला. तर तिथे हां संध्याकाळी गेलो होतो. तर मला तो जो व्हिडिओ आहे तो मला कालच्या व्हिडिओमध्ये म्हणजे ती व्हिडिओ क्लिप मला ॲड करायची होती, पण करता आली नाही, मी विसरून गेली. तर म्हणून मी ती व्हिडिओ क्लिप या व्हिडिओमध्ये ॲड केलेली आहे. आणि मी जसं मी तुम्हाला याच्या आधी पण सांगितलं होतं आणि याच्या आत्ताही मी तुम्हाला सांगेल की कल्याणचा जो स्टेशनला तुम्ही उतरलात, भाजी मार्केट आहे. भाजी मार्केट तुम्ही पुढे जर चालत जाता खूप सारे कपड्यांची दुकानं आहेत. प्लस असं म्हणजे फुटपाथवरती खूप जण आपला स्टॉल घेऊन बसतात. कानातले, बांगड्या, झुमके, शूज, पर्स वगैरे. तुम्ही नक्की कल्याण स्टेशनला या आणि आतमध्ये तुम्ही एकदा तरी व्हिजिट द्या, तर तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी बघायला भेटतील आणि झुमके तुम्हाला सुद्धा बघायला भेटतील. इच अँड एव्हरीथिंग 101 बडखड तुम्हाला सगळ्या डिझाईन बघायला भेटणार आहेत. आणि अजून तुम्ही थोडं पुढे चालत चालत गेलात तर पुढे शिवाजी चौकामध्ये महानगरपालिका आहे. महानगरपालिकेच्या थोडं पुढे चालत गेलात तर तिथे एक आत्रे हॉल लागतो. तिथेच खूप भांड्यांचा मार्केट आहे. भांडे घेण्यासाठी खूप मोठीच्या मोठी दुकानं आहेत. आणि प्लस तो जो एरिया आहे म्हणजे शिवाजी चौक, त्यानंतर आत्रे हॉल आणि कुंभारवाडा बोलतात. कुंभारवाड्यामध्ये आता दिवाळीमध्ये किल्ले वगैरे भेटतील. तर हा तिथलाच व्हिडिओ आहे. आणि जिथे मातीची भांडी प्लस जशी मी टोपली घेतली होती तुम्ही बघितलीच असेल, तर ते टोपली, सूप वगैरे किंवा कोंबड्या झाकण्यासाठी ज्या अशा मोठ्या मोठ्या टोपल्या असतात त्या तिथे भेटतात वगैरे. तर नक्की तुम्ही कल्याण मार्केटला व्हिजिट द्या. तर मी कधी आणि याचासुद्धा मी व्हिडिओ नक्कीच बनवणार आहे याच्यापुढे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आज मी इडली करणार आहे, कारण ना खूप दिवस झाले आम्ही कडधान्यच खातो. म्हणजे मेथीची भाजी, कधी डाळ भात, मेथीची भाजी, चपाती, त्यानंतर काल मी राजमा बनवला होता वगैरे. तर आज काहीतरी कडधान्य खाऊन कंटाळा, काहीतरी वेगळं पाहिजे, तर मी इडली करणार आहे. पण नुसती इडली नाही करणार हा. आज मी इडली म्हणजे त्या इडलीचं जे बॅटर आहे त्या इडलीच्या बॅटरपासून मी खूप सारे असे म्हणजे 3 ते 4 प्रकार बनवणार आहे. तो तुम्हाला ते बघायला भेटणारच आहे. आता किचनमध्ये जाते पटापट आणि तयारीला लागते, कारण हां
हे पप्पा, ते वेगळं काय होते? तू काय बोलाय वेगळं?
तुला कळेल, तुला खायला भेटेल.
हे काय वेगळं ते काय?
तर अप्पम बनवणार आहे, अप्पम, त्यानंतर इडली, नंतर इडली फ्राय, हो ना. आणि आता आणि खरं म्हणजे ना आईने फक्त इडलीच खाल्ली, आईने अप्पम खाल्लं नाही आहे. आणि संध्याकाळी इडली फ्राय करेल आणि ज्ञानेशला टिफिनला सुद्धा इडली फ्रायच देणार आहे, कारण कसं आत्ता उद्या नाही.
उद्या.
तर ह्या सगळ्या गोष्टी आधी मी किचन जाऊन पटापट तयारीला लागते, कारण आता 11 वाजले, माझ्याकडे फक्त 1 तास आहे, कारण ज्ञानेशला सुद्धा मला म्हणजे स्कूलमध्ये नेऊन सोडायचं आहे. तर पटापट तयारीला लागते.
तर इथे मी सांबार करण्यासाठी इथे मी तुरीची आणि मुगाची डाळ 1 तासापूर्वी भिजत टाकली होती. ते आपली डाळ छान मस्त अशी भिजलेली आहे. इथे मी एक कांदा घेतलेला आहे, तो स्क्वेअर साईजमध्ये कट करून घेतलेला आहे. एक बटाटासुद्धा घेतलेला आहे, तोसुद्धा स्क्वेअर साईजमध्ये कट करून घेतलेला आहे. तर आपल्याला कुकर घ्यायचं आहे. कुकरमध्ये या दोन्ही डाळी ॲड करायचं आहे. आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड केल्यानंतर यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. मसाल्यामध्ये मी इथे हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि मीठ आणि इथे मी सांबार मसाला घेतलेला आहे. माझ्याकडे सांबार मसाला थोडासा आहे म्हणून मी थोडाच घेतलेला आहे. आणि जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही साधारणपणे 1 ते 2 चमचे तुम्ही सांबार मसाला वापरू शकतात. आणि वरतून मी थोडंसं तेल ॲड केलेलं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण लावून आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत मोठ्या गॅसवरती. तर तुम्ही इथे बघू शकतात की कुकर थंड झाल्यानंतर मी ही डाळ छान मस्त अशी घोटून घेतलेली आहे.
आणि म्हणजे आपला जो बटाटा आणि जो कांदा आहे तो खूप छान मस्त मऊ असा सॉफ्ट शिजलेला आहे. आता इथे मी फोडणीची तयारी करते. त्यासाठी ते मी लसूण टेचून घेतलेलं आहे, कांदा टोमॅटो कट करून घेतलेला आहे, कढीपत्ता आणि त्याचबरोबर मी अर्धा कांदा स्क्वेअर साईजमध्ये कट करून घेतलेला आहे. तेल गरम करायचं, त्यामध्ये जिरं, राई, लसूण ॲड करायचं. त्यानंतर आपल्याला कांदा ॲड करायचा आहे, कांदा कढीपत्ता छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर 5-10 मिनिटांनंतर आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो ॲड केल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळद, लाल तिखट, गरम मसाला ॲड करायचा आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आणि जर तुमच्याकडे सांबार मसाला असेल तर तुम्ही सांबार मसाला ॲड करू शकता. माझ्याकडे सांबार मसाला नाही आहे, म्हणजे होता थोडाच होता, जास्त नव्हता, म्हणून मी जेवढा होता तेवढाच वापरलेला आहे. तर थोडंसं पाणी ॲड करून आपल्याला झाकण ठेवून अगदी 10 मिनटं वाफ द्यायची आहे. आणि 10 मिनटानंतर आपला हा जो सांबार आहे, सॉरी ही जी आपण डाळ घोटून घेतलेली आहे ती यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि छान मस्त उकळी आणून द्यायची आपल्याला. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे मी स्टीम इडली करण्यासाठी इथे स्टीमचा भांडा घेतलेला आहे. त्यामध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे. गॅस ऑन करून घेतलेला आहे, गॅस बारीक केलेला आहे. आणि तुम्ही इथे बघू शकतात हे आहे इडलीचं बॅटर. आणि बऱ्यापैकी हे इडलीचं पीठ ओतू गेलेलं आहे. बरंच बरंच पीठ आलं होतं. मला म्हणजे अपेक्षा नव्हती की एवढं पीठ येईल, पण खूप आलं आणि खूप पीठ वाया गेलं, कारण ते डब्याच्या बाहेर पडलं. जेवढंही प्लेटमध्ये होतं तेवढं मी या एका पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे, कारण डब्यामध्ये फूल असं पीठ मी नाही ठेवलेलं, डबा भरून पीठ नाही ठेवलं. आता आपल्याला दोन्ही पिठांमध्ये छान मस्त मीठ ॲड करायचं आहे आणि मस्त हे बॅटर घोटून घोटून घ्यायचं आहे. या ज्या इडलीच्या प्लेट्स आहेत त्याला मी छान मस्त असं ऑइल लावून घेतलेलं आहे. आणि जे पातेल्यामध्ये जे बॅटर आहे त्यापासून मी अप्पम बनवणार आहे. आणि जे पीठ आहे इडलीचं त्यापासून इडली. तर इथे मी इडल्या स्टीमच्या भांड्यात स्टीम करण्यासाठी ठेवलेल्या आहेत. गॅस मोठा केलेला आहे. तर इथे मी 15 मिनटं इडली स्टीम करून घेणार आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता इथे आपल्या सांबारला छान मस्त अशी उकळी आलेली आहे. तर मी आता हा गॅस बंद करते. इथे आपला सांबारसुद्धा तयार झालेला आहे. आता आपण ह्या सांबारमध्ये कोथिंबीर ॲड करूया. तर इथे मी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर ॲड करून घ्यायची, छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे अप्पमसाठी मी इथे एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. त्यावरती अशी ही जाळीची प्लेट ठेवलेली आहे.
आणि गॅससुद्धा ऑन करून गॅस बारीक करून घेतलेला आहे. तोपर्यंत पाणी छान मस्त असं गरम होईल. तुम्ही इथे बघू शकता, इथे मी प्लेट घेतलेली आहे आणि या प्लेटला मी आधी ऑइल लावून घेतलेला आहे. आणि हे जे बॅटर आहे, इडलीचं बॅटर आहे, तर मी ते या प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आणि ही प्लेट आपल्याला या म्हणजे जाळीच्या प्लेटवरती ठेवायची आहे, झाकण ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे स्टीमरचा भांडा असेल तुम्ही स्टीमवरती ठेवू शकतात किंवा भांडं घ्या, भांड्यावरती चाळणी ठेवा, चाळणीवरती प्लेट ठेवली तरी चालेल. आणि यालासुद्धा मी 15 मिनटं वाफ देणार आहे. त्यानंतर इथे मी दोन प्रकारच्या चटण्या करणार आहे. आधी एक सुकी चटणी करणार आहे. सुकी चटणी करण्यासाठी मी इथे थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला हळद आणि लाल तिखट ॲड करायची आहे आणि थोडं चवीनुसार आपल्याला आपलं मीठ ॲड करायचं आहे. आणि मीठ ॲड करून झाल्यानंतर आपल्याला ही चटणी छान मस्त ग्राइंड करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघितलंच असेल, इथे आपली चटणी छान मस्त ग्राइंड करून झालेली आहे. मी ही चटणी एका बाउलमध्ये काढून घेते. आता ह्याच ग्राइंडरच्या भांड्यामध्ये आपल्याला दुसरी चटणी करायची आहे. तर त्यासाठी मी इथे शेंगदाणे आणि खोबरा ॲड करते. मी अगदी 2 चमचे खोबरा घेतलेला आहे. त्यानंतर आलं, लसूण, मिरची ॲड करायचं आहे आणि त्याचबरोबर मी इथे अर्धा कांदा कट करून घेतलेला आहे, तो ॲड करायचा आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि अगदी थोडंसं पाणी ॲड करून आपल्याला छान मस्त ही चटणी ग्राइंड करून घ्यायची आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता, इथे मी छान अशा पद्धतीने चटणी ग्राइंड करून घेतलेली आहे. आता आपण या चटणीला तडका देऊ. तर तडका देण्यासाठी इथे मी गॅसवरती तडका बाउल ठेवलेला आहे आणि त्यामध्ये तेल गरम झालेलं आहे. आपण जिरं राई आणि कढीपत्ता ॲड करूया. आता ही जी फोडणी आहे ही आपण या चटणीला देऊया. तर इथे आपली चटणीसुद्धा तयार आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे आपली स्टीम इडलीसुद्धा तयार झालेली आहे. तर ह्या सगळ्या प्लेट्स मी अशा ओट्यावरती काढून घेतलेल्या आहेत, म्हणजे इडली पटापट थंड होईल आणि मला इडल्या काढता येतील. आणि इथे appamसुद्धा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. ही सुद्धा प्लेट आपण काढून घेऊया. तर ही प्लेटसुद्धा मी काढलेली आहे. इथे एकीकडे मी अप्पमसाठी इथे हे जे तूप घेतलेलं आहे आणि यामध्ये तूप ठेवलेलं आहे, कारण गरम वाफेमध्ये हे तूपसुद्धा मेल्ट होईल. तर इथे फायनली आपली इडली अप्पम तयार झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता सांबार, इडली सांबार. तर इथे सांबार तयार आहे आणि इथला आपला सांबार खूप छान मस्त असं तयार झालेला आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की मी माझ्या पद्धतीने सांबार केलेला आहे. प्रत्येकाची एक पद्धत वेगवेगळी असते.
त्याचबरोबर इथे मी चटणीसुद्धा तयार करून घेतलेली आहे आणि चटणी त्याचबरोबर इथे अप्पमसाठी एकदम सुकी चटणी करून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर इथे तूपसुद्धा मेल्ट होते आणि इथे आपल्या इडल्यासुद्धा थंड झालेल्या त्या इडल्या मी काढून घेते. तर इथे आपलं जेवण छान मस्त अशा पद्धतीने तयार झालेलं आहे. मी इथे एका वाटीमध्ये फटकी आणि लवंग घेतलेला आहे आणि त्याचबरोबर इथे मी खडा मीठ घेतलेला आहे. फटके किंवा तुरटी असेल तरीही चालेल. आणि मी इथे हा काचेचा ग्लास घेतलेला आहे. मध्यंतरी मी मार्केटमध्ये काही भांडी घेतली होती, त्यात मार्केटमध्येच मी हा काचेचा ग्लास घेतलेला आहे. आता या काचेच्या ग्लासामध्ये आपल्याला सर्वप्रथम हा जो मीठ आहे, खडा मीठ आहे, तो ॲड करायचा आहे. आणि खडा मीठ ॲड करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला ही जी फटके आहे, फटके ॲड करायचे आहे म्हणजे तुरटी, आणि नंतर लवंग ॲड करायचं आहे. आणि हा ग्लास आपला टॉयलेटची जी खिडकी असते त्या खिडकीवरती ठेवायचा आहे, म्हणजे जे नकारात्मकता असते ती निघून जाते. तर तुम्ही ते बघू शकतात की या काचेच्या ग्लासातून पूर्ण ट्रान्सपरंट असं दिसतंय सगळं. आणि जेव्हाही आपल्या घरात पाहुणे येतात आणि आपलं घर आपण नेहमी स्वच्छ आणि साफच ठेवतो आणि साफ ठेवला तर नेहमी ते बोलतं की अरे तुमचं घर खूप छान आहे, सुंदर आहे, तुम्ही खूप साफ स्वच्छता ठेवतात वगैरे असं बोलतात वगैरे, पण ते आपल्याला कळत नाही, पण कुठेतरी ती नजर लागून जाते. आणि म्हणून आपण काय करायचं आहे, पाहुणे येऊन गेल्यानंतर हा जो ग्लास आहे आपण हा टॉयलेटमध्ये ठेवतो आणि पाहुणे येऊन गेल्यानंतर हा ग्लास आपल्या टॉयलेटमध्ये पूर्ण पलटा करायचा आहे, फ्लश करायचा आहे. आणि आपल्या याच्यामध्ये तुरटी आणि मीठ आहे. आणि काय होतं माहीत आहे का, आपले जे किटाणू आहेत ते मरून जातात, आपला जो टॉयलेट स्वच्छ क्लीन राहतो आणि नेहमी पॉझिटिव्हिटी घरामध्ये राहते. आणि हे तुम्ही नक्की फॉलो करा.
मी सुद्धा करते. तर हा जो काचेचा ग्लास आहे मी आता टॉयलेटमध्ये ठेवणार आहे आणि भरून, आणि जेव्हा पाहुणे येऊन गेल्यानंतर आपण जेव्हा ग्लास पलटा करतो पुन्हा आपल्याला यामध्ये मीठ, तुरटी आणि लवंग ठेवून पुन्हा हा ग्लास आपल्याला टॉयलेटमध्ये ठेवायचा आहे. आणि 2-2 3-3 दिवसांनी किंवा 4 दिवसांनी किंवा 5 दिवसांनी हा पुन्हा ग्लास पलटा करायचा आहे आणि पुन्हा आपल्या यामध्ये मीठ, लवंग आणि तुरटी ठेवायची आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये नेहमी पॉझिटिव्हिटी येत असते.
गुड इव्हिनिंग गाईज, संध्याकाळचे 7ला 10 मिनटं कमी आहेत आणि ज्ञानेशसुद्धा शाळेतून आलेला आहे. तर इथे मी ज्ञानेशच्या क्लासची तयारी करून ठेवले, त्याची बॅग आणि त्याचं फोल्डर. आणि हा आला ना की आधी आईचा मोबाईल घेऊन बसतो, हो ना, हो ना. तर इथे नाश्त्यासाठी चहा, बिस्किट, खारी आहे. आई, हे आई, ये चहा प्यायला. माझा राग आला का बरं? राग आला?
येत नाही ते.
आणि मग तुझाच तर व्हिडिओ काढते राजा, तुझाच काढते ना. तू मोबाईलच्या बाजूला येऊन उभा राहशील तर तुझा कसा व्हिडिओ काढू? हां, तू जर मोबाईलच्या बॅक साईडला उभा राहिलास तर तुझा व्हिडिओ निघेल की नाही? हो ना, हो की नाही? Yes, very good boy.
आता रात्रीचे 8:45 वाजलेले आहेत आणि मी इथे आता मशीन लावलेली आहे खरं म्हणजे. आणि नेहमी मी रात्रीच मशीन लावते, सर्व शेवटी मशीन लावते मी. तर आता मी पटापट जेवणाला सुरुवात करते. तर जास्त काय जेवण करायचं नाही, मला फक्त इडली फ्राय करायची आहे. हे दुपारचं सांबार आहे, मी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथे ह्या ज्या इडल्या आहेत या इडल्या मी स्क्वेअर साईजमध्ये कट करून घेणार आहे. हे जे अप्पम आहे हे अप्पम मी एका प्लेटमध्ये काढून ठेवलेले आहेत. हे अप्पम आम्ही चटणी टाकूनच खाऊ. तर इथे मी अशा पद्धतीने स्क्वेअर साईजमध्ये हे इडली कट करून घेतलेली आहे. एक कांदा, एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, कढीपत्ता आणि लसूण. आणि मी हे अप्पम एका प्लेटमध्ये काढून ठेवलेले आहेत. कढईमध्ये तेल गरम करायचं, त्यामध्ये जिरा राई ॲड करायचे आहे, लसूण ॲड करायचं आहे. लसूण ॲड करून झाल्यानंतर आपला जो कांदा आणि कढीपत्ता असतो तो आपल्याला ॲड करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला टोमॅटो ॲड करायचं आहे. छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हळद, लाल तिखट, गरम मसाला ॲड करायचा आहे. आणि इथे मी मॅगी मसालासुद्धा वापरणार आहे. मॅगी मसाल्याने इडली खूप सही आणि एकदम टेस्टी अशी लागते. आणि मॅगी मसाला ॲड करून झाल्यानंतर छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला माहिती असेल मला ना खूप सर्दी झाली, त्यामुळे माझा आवाज थोडा चेंज वाटत असेल तुम्हाला. आता ही जी इडली आहे इडली आपण जी स्क्वेअर साईजमध्ये कट करून घेतलेली आहे ती छान मस्त ॲड करायची कढईमध्ये आणि मस्त फ्राय करायची आहे. तर इथे आपली इडली फ्राय तयार आहे. तुम्हीसुद्धा अगदी सोप्या पद्धतीने इडली फ्राय नक्की ट्राय करा, खूप टेस्टी अशी लागते.